Hello everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. रात्रीचे नऊ वाजतात आणि नऊ वाजता मी ब्लॉग स्टार्ट केला आहे, कारण आत्तापासूनच आमचं सगळं सुरू होणार आहे. मला जायचं आहे हळदी कुंकूला. Say hi, say hi.
Hi. Hi.
मला जायचं आहे फ्रेंड, दोन फ्रेंडच्या घरी हळदी कुंकूला. सो आम्ही तिकडे जाते आहे. त्यामुळे घातलेले हिरवी हिरव्या दोन बांगड्या, या हातात दोन, या हातात दोन. ही साडी नेसलेली आहे. ॲक्च्युली ट्रॅडिशनलवाली नेसायला पाहिजे होती, पण मला गाडी चालवायची आहे. सो मी ही कम्फर्टेबल बसते साडी, त्यामुळे ही नेसलेली आहे. आणि आता आम्ही निघतोय. त्यानंतर माझ्याकडे असणार आहे उद्या हळदी कुंकू. सो त्याचं पण मला शॉपिंग करायचं आहे आणि मी तुम्हाला काहीतरी दाखवते. ओके, सो मी तुम्हाला दाखवते काहीतरी, काहीतरी म्हणजे वस्तू नाही आहे. <laughs> टडा! अपूर्वा आली आहे, कालच आली आहे अपूर्वा. कालच्या ब्लॉगमध्ये मी नाही घेतलं. हा, कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं ॲक्च्युली. हा, आज सकाळी आपण शूट केलं ते. तू ही पुलाव बनवत होती. हा बरोबर, मी विसरले. तो ब्लॉग अजून टाकला नाही, मी टाकेल रात्री, लेट टाकायला लागणार आहे. आणि अपूर्वा मस्त आता रेडी झालेली आहे. अपूर्वाचं पण उद्या हळदी कुंकू असणार आहे. तर चला शॉपिंग करायचं आहे, तुमच्यासोबत शेअर करते मी सगळं. से हाय.
Bye bye.
पहिल्यांदा आम्ही अकिराच्या फ्रेंडच्या मम्मीच्या घरी गेलो. दोन्ही पण अकिराचे फ्रेंडच होते, त्यांच्या घरीच हळदी कुंकू होतं. सो अकिराचा चार पाच जणांचा ग्रुप आहे. त्याच्यामध्ये इथे जी साईडला बसलेली मुलगी दिसते ती आणि तीन मुलं आणि अकिरा असं आहे. सो त्यांच्या घरी आज होतं हळदी कुंकू, तर त्यांनी बोलवलं आम्हाला. मी त्यांना सांगितलं होतं की माझी नणंद पण आली आहे, तर ते बोलले की तिला पण घेऊन या. मग अपूर्वा आणि मी मस्त आम्ही गेलो त्यांच्या घरी, थोडा टाइमपास केला. आणि हेच दिवस असतात की म्हणजे हळदी कुंकू झालं किंवा गणपती झालं की त्यांच्या घरी वगैरे आपण जातो. युजली कसं होतं, आम्ही स्कूलमध्ये भेटतो किंवा ट्युशनमध्ये भेटतो. स्कूलमध्ये तर स्कूल संपल्यानंतर अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास आम्ही गप्पा मारत बसतो, पण असं कोणाच्या घरी जाणं वगैरे होत नाही. तर आज त्यानिमित्तानं का होईना आम्ही एकमेकांच्या घरी जातोय आणि छान वाटतंय, मस्त वाटतंय. आणि त्यांनी जेव्हा वाण दिलं तेव्हा माझ्या डोक्यात एकच गोष्ट सुरू होती की मी काय देऊ. त्यानंतर आम्ही गेलो अकिराच्या दुसऱ्या फ्रेंडच्या घरी. या ज्या आहेत या माझ्या खूप चांगल्या फ्रेंड झालेल्या आहेत, म्हणजे एक चांगल्या लेवलला एक फ्रेंडशिप झाली आहे, चांगल्या लेवलला आमचा एक बॉन्ड झाला आहे. आम्ही खूप वेळ फोनवर बोलतो. अकिराच्या बेस्ट फ्रेंडची मम्मी आहे ही आणि त्यांनी मस्त एकदम नऊवारी साडी वगैरे नेसली होती. पण इथे आम्हाला जास्त वेळ थांबता नाही आलं किंवा त्यांच्यासोबत मला जास्त काही शूट नाही करता आलं, कारण त्यांच्याकडे जे हळदी कुंकू होतं तर तिथे जवळजवळ चाळीस बायका येणार होत्या. म्हणजे आत्तापर्यंत येऊन झाल्या होत्या बऱ्याच, पण चाळीस बायका, सो खूप वेळ झाला होता आणि त्यांना डिस्टर्ब नको म्हणून आम्ही एक पाच ते दहा मिनटातच तिथून निघालो, कारण आम्हाला पण पुढे शॉपिंगसाठी जायचं होतं. पण आमचं शॉपिंग काही झालं नाही, कारण रात्री बराच वेळ झाला होता. मग आम्ही तसेच घरी आलो. अपूर्वाला एक मेहंदी काढायची होती, अकिराला मेहंदी काढायची होती, पण मेहंदीवाला खूप जास्त पैसे सांगायला लागला, म्हणजे अकिराच्या हाताना पाचशे रुपये वगैरे सांगायला लागला. सो आम्ही कॅन्सल केलं आणि मग त्याच्याकडून फक्त कोन घेऊन आलो. आणि युधवीरला इथे आतून त्याच्या गणपती बाप्पा काढला. आणि
स्माईल बघ त्याची. पाय टाक ना पायावर. तू पण जा.
पुष्पा के लिए नाच कली.
काय म्हणला?
पुष्पा के नाच झुकेगा नहीं साला.
पुष्पा के नाच
नाही, पुष्पा के लिए काय?
नाच कली. पुष्पा के लिए नाच कली.
क्या?
डोळे थोडंसं खाली कर.
A for A for
चौथा पुष्पा.
A for
चौथा पुष्पा.
A for काय येतंय?
A for apple. छोटा पैसा.
छोटा पुष्पा.
छोटा पुष्पा. बर.
तू छोटा पुष्पा आहे.
सी फॉर
चला.
चाय पिएंगे.
ही दोनशेची शंभरची एवढी दिली तुला, कशी घाबरतेस तू? त्याच्यात त्या टाकली जास्त आहे बाई, हे बघ.
अडीचशेला द्या मला मग वाट.
मला पण नाही भेटत, शंभर रुपये नाही भेटत कोणती करायची.
मग अजून लावून द्याल?
आता काय तेवढीच.
तीनशेला अजून लावून द्या.
हे बघ, तीनशे तू नाही जास्त नसले अर्धा किलो तू परत घेऊन ये.
केवढीशी हो मावशी.
अहो, अर्धा किलो जास्त आहे ती.
अजून लावा थोडीशी.
ती दिलेली आहे कोणी चारशेची.
अजून थोडी लावा.
अगं बाई, चारशेची दिलेली लोकांची.
द्या थोडीशी, चार टाका.
नाही, पण तुला अर्धा किलो जास्त आहे कोलंबी.
चार तरी टाका माझं मन राखायला.
अगं, चार ने दहा टाकले तुला आधीच, घाबरू नको.
बर, दहा टाका.
मग <laughs> परवा ये शुक्रवारी, मग दहा घेऊन जा.
शुक्रवारी नको, आज मी चालली उद्या.
अपूर्वाने बार्गेनिंग करून मस्त मच्छी घेतली. त्यानंतर आम्ही वाण घेण्यासाठी घेतलो. बरंचसं शॉपिंग केलं आजच्या हळदी कुंकूचं, पण ते काही मला शूट नाही करता आलं. तर वाणामध्ये मी हे देणार आहे. मला खूप छान रेटमध्ये खूप छान आणि खूप मस्त मिळालं, ते पण रिटेल मार्केटमधून, होलसेल नाही. त्यानंतर घरी आले, सगळ्या घरामध्ये सगळं व्यवस्थित होतं, रोजच्या रोज सगळं क्लिनिंग आहे, त्यामुळे असं एक्स्ट्रा कुठल्या फंक्शनसाठी मला काही करायची गरज नाही पडत. हा एक फायदा असतो की रेग्युलरली आपण क्लिनिंग केलं की मग त्याचा काही एखाद्या दिवशी फंक्शन असतं तेव्हा काही असा लोड पडत नाही, किंवा चार पाच सहा लोकं येणार असतील तर त्या दिवशी लोड पडत नाही. पण टी व्ही युनिट जे आहे ते मात्र माझ्याकडून क्लीन होत नव्हतं, कारण या टी व्ही युनिटच्या पाठीमागे एक पाल गेली होती आणि लास्ट टाईम जेव्हा मी क्लीन करायला काढलं होतं तर ती पाल एकदम तिकडून बाहेर आली होती. तर माझ्या मनात एक भीती बसली होती, त्यामुळे ते करायचं काही धाडस होत नव्हतं. पण आज मग ते पण करून टाकलं, कारण धूळ खूप येते. मी नेहमी माझ्या व्लॉगमध्ये सांगत असते, खूप धूळ येते, त्यामुळे हे पण आज क्लीन करून टाकलं. म्हटलं हळदी कुंकू आहे, त्यानिमित्तानं सगळं साफसफाई पण होईल. आणि अशा पद्धतीने एकदम छान मस्त स्वच्छ झालं आहे. इथं सगळे अभिषेकचे अवॉर्ड्स आहेत. त्यानंतर अपूर्वा बोलली मस्त मी चहा बनवते आणि चहा घेऊया. अपूर्वाला माझा चहा खूप आवडतो, पण आज तिने केला कारण आज मला थकायला झालं होतं. तर अपूर्वा आली की खूप वेळा चहा होतो, म्हणजे ती पण टी लवर आहे आणि मी पण होते, पण आता मी दोनच टाईम घेते. तर आधी मी खूप घ्यायचे, दोनच टाईम घेते म्हणजे लोकं दोनच टाईम घेतात, पण आधी मी खूप म्हणजे खूप चहा प्यायचे. म्हणजे दिवसातून कोणी मला विचारलं चहा घेणार का तर मी घ्यायचेच. आणि मी पुण्यात हॉस्टेलला राहायचे त्यावेळेला मला ही सवय लागली होती, तोपर्यंत मला चहाची अशी फार काही सवय नव्हती. तर मग बसून वीरू अकिरा पण झोपले होते. आज पण त्यांना झोपवलं दुपारी, कारण आज संध्याकाळी हळदी कुंकू आहे, मग वीरू खूप रखरख करत राहतो, कोणी आलं की चिडचिड होते, त्याची झोप झाली नसली की व्यवस्थित. सो झोपवलं आणि आम्ही मस्त थोड्याशा गप्पा मारल्या. ती मला तेच सांगत होती की तुझा मिसेस इंडियाचा जो क्राऊन आहे तो तिथे ठेव, पण तो ठेवला होता मी याआधी, पण वीरूनी एक दोन वेळा पाडला आणि त्याचे काही स्टोन्स निघाले. सो आता माझं धाडस होत नाही, कारण क्राऊन जो आहे तो माझा खूप प्रेशियस आहे माझ्यासाठी, तर तो मी आतमध्येच ठेवून दिला आहे. वीरू अकिरा मोठे झाले की मग मी तो एखाद्या काचेच्या पेटीमध्ये वगैरे ठेवून देईन आणि त्यावेळेला मग तो शो पीस म्हणून असा ठेवून देईन, कारण शो पीसशिवाय जास्त असं काही त्याच्या बाबतीत सध्या राहिलेलं नाही आहे. ह्या सगळ्या वेगळ्या माझ्या फिलिंग्ज आहेत त्याच्याबद्दलच्या. कधीतरी मी नेक्स्ट व्लॉगमध्ये, नेक्स्ट टू नेक्स्ट व्लॉगमध्ये मी करून तुमच्यासोबत शेअर करेन. मला खूप हर्ट होतं माझा क्राऊन बघितला की का, ते पण सांगेन मी नेक्स्ट व्लॉगमध्ये किंवा त्याच्या पुढच्या व्लॉगमध्ये. नेक्स्ट व्लॉग जो आहे तो बेसिकली हा यायला पाहिजे हळदी कुंकूचा. जर मी शूट म्हणजे मला शूट करावाच लागेल तर मी करेन शूट. इथे मी आता अकिरा आणि मी वाण जे आहे ते व्यवस्थित पॅक करून ठेवतोय. पॅक करून म्हणजे मी अशीच देणार, बरणी जी आहे ती छोटीशी छोटीशी, फक्त त्याच्यामध्येच मी तिळगुळ आणि तिळाचे जे लाडू घेतले ते त्यामध्येच मी ठेवते आहे, कारण ते हातात द्यायचं म्हणलं ना मग चिकट चिकट होतं. सो मी त्यातच घालून ठेवते. सुरुवातीला जेवढे यामध्ये बसतील तेवढ्या बरण्या ठेवते आणि नंतर मग मी एक्स्ट्रा जसे येतील तसं त्यामध्ये ॲड करत जाईन. आणि अकिराला आज मला हेल्प करायचा खूप उत्साह आला आहे. नेहमी मला युधवीर मदत करतो, अकिराला फार काही इंटरेस्ट नसतो या सगळ्या गोष्टींमध्ये, पण आज मी घरच्या कामापेक्षा काहीतरी वेगळं करते ना, तर तिला खूप उत्साह आला आहे की मम्मा मी हे करते, मम्मा मी ते करते. आता अकिरा सहा वर्ष तिला कंप्लीट झालेले आहेत ऑक्टोबरमध्ये आणि छोटी मोठी कामं मी तिला सांगते. छोटी मोठी म्हणजे तिचं तिचं ताट किंवा काही खाल्लं असेल तर ते उचलून सिंकमध्ये ठेवायचं, हे काम तर मी तिला जेव्हा तिचा पाचवा बड्डे झाला तेव्हापासूनच लावते. आता मी जसं तिला साडेपाच पावणे सहा वर्ष झाली तसं आपण जेव्हा जेवतो, जेवण झाल्यानंतर झाडू मारायचं काम मी तिच्याजवळ ठेव तिच्याकडे ठेवलं आहे. पण सेम टाईम युधवीरला पण एक दिवस अकिराने झाडू मारायचा, एक दिवस युधवीरनी मारायचा. युधवीर ज्या दिवशी झाडू मारतो त्या दिवशी मग मी परत एकदा मारते, कारण त्याला इतकं येत नाही. पण असं त्याला नाही वाटलं पाहिजे की अरे दीदीनीच फक्त काम करायचं आणि मी काय नाही करायचं. सो तो लहान आहे पण तरी पण मी लावते, कारण अकिरा त्या एजची होती त्यावेळेला तिला मी कुठलंही काम लावायची नाही.
पण असं व्हायला नको की दीदीनी करायचं आणि मी नाही, म्हणून मी तिला लावते. अभिषेक पण घरी आलाय, पण त्याला लगेचच अगदी दोन तासासाठी आला होता, लगेच त्याला निघायचं आहे. तर त्यानं ते एकदा बघितलं काय काय आणलंय आणि आता तो रेडी होऊन त्याचा त्याचा निघून जाईल त्याच्या इव्हेंटसाठी. गुलाबाची फुलं मला खूप महाग मिळाली, कारण माझ्याकडे काही जास्त काही बायका मी अशा बोलवलेल्या नाहीत, कारण अगदी इलेवन्थ आवरला ठरलं ना माझं. माझं असं झालं होतं की यावर्षी हळदी कुंकू करू की नको, करू की नको. मग याचं अभंगची मम्मी म्हणजे अकिराच्या फ्रेंडची मम्मी जी आहे ती माझी फ्रेंड मी जी सांगितली आत्ता नऊवारी नेसलेली ती ती बोलली की करा हळदी कुंकू कॅन्सल करू नका, ॲटलिस्ट एका व्यक्तीला बोलवून एका बाईला बोलवून तरी करा. मग म्हटलं चला थोड्या एक पाच सात जणींना बोलूया आणि करून टाकूया. मी करत नाही याच्यासाठी कारण माझी खूप दगदग होती आणि तब्येत पण कधी बरी आहे कधी नाही आहे, त्यामुळं मग मी थोडंसं टाळत होते. पण ठीक आहे, आता अपूर्वा पण आली आहे हेल्पला, तर मग करून घेते म्हणून करून टाकते हळदी कुंकू. हळदी कुंकूचा जो व्लॉग आहे तो तुम्हाला उद्या बघायला मिळेल. आजचा व्लॉग पण खूप लेट येतो आहे, तुम्ही समजू शकता मला खूप हेक्टिक होतं आहे सगळं. मी प्रयत्न करेन की वेळच्या वेळी दुपारच्या दुपारी व्लॉग टाकण्याचा, पण जेव्हा नाहीच होतं तेव्हा माझ्याकडे पर्याय नाही. पण माझं जे ठरलं आहे की त्या दिवशी टाकायचाच, म्हणून मी कसं बसं ओढून ताणून टाकण्याचा प्रयत्न करते आणि मेन म्हणजे मी सॅटिस्फाय होते, सेल्फ सॅटिस्फॅक्शन यातून मला भेटतं आहे. त्यानंतर सगळं टेबल वगैरे सेट केलं. इथं थोडंसं मी काहीतरी डेकोरेशन करण्याचा प्रयत्न केला. नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला ते पण व्यवस्थित दाखवेन. तर हा होता आजचा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मी डेली व्लॉग्स अपलोड करते. पुन्हा भेटते पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.